नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्याच्या आधी तुमच्याशी जरा थोडेफार आपले जे फीडबॅक होत ते सगळे टाकता येणार नाही, पण थोडेफार फीडबॅक मी तुमच्याशी शेअर करतो आहे. ते बघून घ्यावा, वाचून घ्यावा आणि लवकरच ह्या व्हिडिओक सुरुवात करतो आहे. कारण ही व्हिडिओ असतली आपली आंबे काढूची ह्या सीझनची शेवटची व्हिडिओ, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुमका बरेच काय काय असे गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघता असता तुमका रेट पण कमीमध्ये मिळतलो.
तर आपण आता दुसऱ्या बागेत चाललो आंब्याची काढणी करूसाठी.
आणि ही ह्या वर्षीची
आणि ही ह्या वर्षीची शेवटची आंब्याची काढणी पण असू शकता. आणि ही शेवटची आंब्याची काढणी असू शकते ह्या वर्षीची. चला खायना जावचा बघा, एकदम जंगल, पक्षाबिक्षांचे मस्त मस्त असे आवाज येतात. आणि जर म्हणजे असे येतात ना की आमका बाग म्हणजे फार्म विजिट करूची. आता आम्ही कशाक नाही करत माहिती आहे, येतात आणि फुकट म्हणजे फक्त बघणार काय करणार आणि घेत काय नाही. आणि एवढ्या ह्यांच्यासाठी आम्ही खंय आमचा टाइम वेस्ट करत राहणार.
एक तो वेळ नसता.
एक तर आताचो टाइम is important.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही तुमका पहिल्यांदा आपल्या त्या दुसऱ्या बागेत घेऊन इलावणी ही बाग आत्तापर्यंत आपण कोणाक यूट्यूबवर दाखवलेली नव्हती, तर आपण त्या बागेत इलेले असा होता. आणि या वर्षाची शेवटची काढणी आंब्याची ही आता हो शक्यतो ही शेवटचीच काढणी असतली. तर तो आंबो आता आपण काढू गेला. मस्त गेलो सीझन ह्या, मस्त झाला सगळा व्यवस्थित, सगळ्यांकडे आंबे व्यवस्थित पोचले, आंब्याचो रिझल्ट पण बरो येयलो. थोडेफार मध्ये 19-20 झाला, पण बाकी ओव्हरऑल सीझन आपल्याक मस्त गेलो. सगळ्यांका आंबो आवडलो, ह्या झाला सगळा मस्तपैकी. टोपी घालता उन्हा ना. तर चला, तर आता आंब्याची काढणी आहे ती आता आपण आंब्याची काढणी बघूया. आणि दुसरी गोष्ट, जर कोणाक हिरवो आंबो होयो असत होलसेल रेटमध्ये, तर तो आत्ता बघा, आत्ताच्या आत्ता आपण तुम्ही आमका ऑर्डर करा. जो स्क्रीनवर नंबर दिसता त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकतास, कारण हिरवो आंबो लगेच काढणी झाल्यानंतर एक दिवस आपल्याकडे ठेवून लगेच तुमच्याकडे पाठवलं जाईल. तर चला, तुमका आता बाग पण दाखवतोय. कामगारांसाठी ह्या पण घेऊन इलो आम्ही वडापाव.
दादा खयास आणि तू नाही बघितला असायचो.
असे मित्रांनो, होय बागेत आता लांब असले ना तर आवाज असे कुकारे घालूचे लागतात.
कुकारे घालतात.
ऐका, <laughs> बघितलास ना असं. या बघा, ही मोस्टली सगळा काढून झालेला आंबे तुम्ही बघू शकता. आंबो काय दिसत नाही, तुमका माहितीच होतं यावर्षी आंबो कमी असा. तर तर आता आपण ही ह्या वर्षातली शेवटची काढणी असा जे. आणि दुसरी गोष्ट, ह्याची सुरुवात झालेली आहे, ह्याची अक्षय तृतीयाच्या बुकिंगची सुरुवात झालेली असा ऑलरेडी आणि बुकिंग पण चालू झालेली असा. एंड टायमाक आंबो मिळणार नाही. आणि ह्यो जो आता आपण हिरवो आंबो काढता, तर हिरवो आंबो ह्यो कोणाक होयो असात तर लवकर सांगा, तो तुमका होलसेल रेटने आपण देऊया. तर बघा, माका सांगा, हे कलमा बघून तुमका काय वाटतं, मे महिन्यात आंबो मिळत? मे महिन्यात आंबो नाही यायचा. त्याच्यामुळे ह्यो जेमतेम 30 तारखेपर्यंत आंबो आहे. त्याच्यामुळे जेंका 2025चो देवगड हापूस खावचो असा तर त्यांनी लवकरात लवकर आपल्याक ऑर्डर द्यावा आणि लवकरात लवकर तुम्ही आंबो घराकडे मागवा. तर आता आता आपण बागेत इलाव, बागेत नंतर आपण जातालाव ह्याच्यासाठी खंय, पॅकेजिंगसाठी. जे आज मुंबईची ऑर्डर असा, बँगलोर, छत्रपती संभाजीनगर का पण ऑर्डर असा, तर थंय पण जातला. हे बघा, फळ साईज बघू शकतास तुम्ही. आता खालना सुरुवात केलेली असा, त्यांना काढीत येतलाव. तर म्हटलं आज तुमका आपली मोठी बाग दाखवूया, कारण जय आपण पॅकेजिंग वगैरे करता थंय जो मांगर असा थंय कसो विषय हा हैना आपण आंबो बोलेरोत ना, ती आपली जी गाडी आहे बोलेरोत ना तकडी नेता आणि तकडी सगळं शॉर्टिंग वगैरे करून तकडी पिकत घालता. तर आता कसं आज एवढं जास्त आंबो पिकलो नसल्यामुळे आज काय आपल्या ऑर्डरी आपल्या कम तेवढे भरूक गावत नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आज तुमका बाग दाखवू. होय, तर पूर्ण तुम्ही बाग बघू शकतास आपली कशी आहे ती. पूर्ण वाईड अँगलमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण एवढी मोठी असा ना की तुमका ती वाईड अँगलमध्ये दिसणार. आ पायरी आणा. हां मित्रांनो, पायरी आणि केसर पण जर कोणाक होय असत ना तर केसरची पण तुम्ही ह्या देवा, ऑर्डर देवा. ह्यो बाटली हापूस हा,
आणि ह्यो बघा.
हे बघा.
ह्यो पायरी आहे.
आणि ह्यो पायरी असा, पायरीची पण बुकिंग चालू हा. पायरी आणि केसर, केसर नंतर येतलो हा, त्याच्यामुळे केसरची जी बुकिंग असा ती तुम्ही बुक करून ठेवा. ऑलरेडी कस्टमर आपले बुक करून ठेवतात, कारण मग जेवढं आंबो येत त्यांची पहिली बुकिंग असा त्यांका दिलो जायत. पूर्ण आपण आता बागेमध्ये फिरताव, बघू शकतास आंबे, या वर्षीचे शेवटचे आंबे, शेवटची काढणी. मग आता ह्यो आंबो जेवढो कसो पिका तो तुमका अक्षय तृतीयक आपण चालवतला, त्याच्यानंतर पुढचा पुढे. तर त्याच्यामुळे बुकिंग चालू झालेली असा, लवकरात लवकर बुकिंगका सुरुवात करा. बघा गाडी आहे लावलेली असा, पूर्णपणे बागेत गाडी येता. आणि ह्यो बघा, ह्यो आंबो आता काढूचो हा सगळो.
हे बघा, हे सकाळपासून नेपाळी जे आहात ते सकाळपासून त्यांची कामं चालू होती. आता क्रेट काढलेले आहेत, बघू शकतास तुम्ही. हे जाऊन मग नंतर आपण तकडी जाय आपण जास्त व्हिडिओ करता त्या बागेत जाऊन हे नंतर शॉर्टिंग वगैरे केले जातले. ते बघा, बघू शकतास. ते बघा, हय नारळ वगैरे आपण दिलेली आहे, पूजा केलेली असा. आणि ह्यो आंबो बघा, ह्यो आंबो ह्यो ए
दादा, ह्यो तोतापुरी.
अरे बघा, हे बाटली हापूस पण हा मिक्स ब्रीड हा त्यांची ती. हाय रोशनी. हे बघा, हे काढणी करून असे क्रेटमध्ये ठेवले जातात आणि हे क्रेट आपण आता गाडीमध्ये भरणार आणि घेऊन जाणार. आणि ही जी आहे ना, ही बघा, एका म्हणतात शिकारणी. शिकारणी म्हणजे कशा सारखं घळ खाली द्यायची गरज नाही, त्याच्यामध्ये काढून ठेवलं आणि शिकारणी भरली की खाली सोडली की मग तो परत खाली असं क्रेटमध्ये खाली करून घ्यायचो. हे बघा. ए रोशनी, रोशनी, मिरची दिलं तर मिरची पण खायला वडापाव बरोबर. ती बघा, ही छोटी साईज असा पण तयार झालेलो बघा, पण ही 6 डझनी साईज आहे बघा. तर ह्या बागेतली आता तकडची जी हा तुम्ही जी बघतास व्हिडिओत बाग असता, ही बघा, पण साईज छोटी आहे. जास्त आंबो इलो की साईज छोटी होता, कमी आंबो इलो की साईज मोठी राहता. तर तुमका माहीत आहे, आपण जे मोस्टली व्हिडिओ करतो आंबे पिकत घालता थंय थंयसुल्या बागेतलं तर आंबे ऑलरेडी सगळं संपलेला, थंय आता कायच आंबो नाही हा. ह्या वर्षीचो आंबो थंय सगळं संपलेलो. आता आपण हैसुली काढणी करता, हैसुलो आंबो काढून झालो की त्याच्यानंतर ह्या वर्षीचो आंबो संपलो, म्हणजे या सीझन का बाय बाय म्हणून झाला. तर त्याच्यामुळे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी जर अजून कोणी खालायन नसत आंबो तर त्यांच्यासाठी हो व्हिडिओ असा, कारण 2025च्या देवगड हापूस सीझनची ह्यो आता शेवटची काढणी अशी आंब्यांची. तर ह्या आपण आज आणि उद्या काढून सगळा पूर्ण करतला. तुमची ज्यांची कोणाची ऑर्डर असतात आणि तुमका एवढे तुम्ही जर सेल करणार असाल, तुमका हिरवो आंबो ह्यो असा तर तो पण आपण कमी रेटमध्ये तुमका होलसेलमध्ये देऊया. जर तुमचे तसे पेटी असतील तर तुमका होलसेलमध्ये पण आंबो दिलो जायत. आणि पिको आंबो पण जर कोणाक होलसेलमध्ये होय असं तर त्याचो पण रेट कमी केलेला, सिंगल पेटीचो पण रेट कमी केलेला, पूर्णपणे अक्षय तृतीयासाठी फुल डिस्काउंट दिलेला असा, रेट कमी केलेला असा. ज्यांका कोणाक ऑर्डर द्यायची असतात तर त्यांनी ऑर्डर पटापट आपली प्लेस करा. ते बघा, नेपाळींनी जेवण हे बनवतात, जेव्हा हय असतात कंटिन्यू, जेव्हा 2-3 दिवस हय असतात तेव्हा हय जेवण बनवतात. वरती बसासाठी झोपासाठी गेल्याने बघा, पण ती हय झोपत नाही, त्यांका झोपासाठी तकडी रूम केलेली आहे. रात्री फक्त दुपारचा वगैरे पडूसाठी हय जागा असा. तर तुमका जरा बाग फिरूया म्हटलं आज.
तर ह्यो व्हिडिओ करूचो ह्योच उद्देश असा. आज तारीख असा 17 तारीख आणि जेमतेम 30 तारखेपर्यंत आंबो असा आणि 30 तारखेक असं अक्षय तृतीया असल्यामुळे त्याची बुकिंग ऑलरेडी एवढ्या फास्ट चालू झालेली आहे ना, तर ऐन टायमाक अशी वेळ येत ना, जर फास्ट ऑर्डर झाली तर ऐन टायमाक तुम्ही जर फोन केलास माका बाबा 2 पेटी होय, तर एक पेटी पण आपल्या देव गावाची नाही. तर त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ करूचा कारण ह्याच की बुकिंग लवकरात लवकर करा. तुम्ही जरी उद्या फोन करतास नाही आंबो तुमका 24 तारखेक होया, तर माका फक्त बुकिंग करायची नाही. मी डेट वहीमध्ये जी आपण ऑर्डर घेत होतो त्याच्यात मी लिहून ठेवतले की 24 तारखेक तुमका आंबो देवचो आहे ना. मग तसा असा म्हणा नको की तुम्ही मी आता फोन केलं तर तुमका आंबो पण आताच देवा. मी तुमका ज्या तारखेक आंबो आहे त्याच्या 2 दिवस आधीची तारीख माका द्यायची तुम्ही. ते बघा यांचो नाश्ता वगैरे करून झालो, आता आंबे काढूक परत सुरुवात केल्याने असा. काय रोशनी, वडापाव खा लिया?
हो इधर ओळखत नाही आता आमका.
राजू आम खतम. राजू म्हणता हत अजून आंबे काढूचे हत. ही बघा शिकारणी खाली इली. ही बघा तुमका सांगलेलं आहे भरून झाली की शिकारणी खाली सोडतात, मग त्याच्यानंतर ती हय खाली करून घेतली जाते. क्रेटमध्ये आंबो ठेवूच्या आधी पण खाली आपण असे पुट्टे टाकतो म्हणजे जेणेकरून डॅमेज होता नाही. हे बघा, तर हे आता काढून आपण त्याच्यामध्ये ठेवणार.
इंस्टासाठी शॉर्ट घ्यावा हे.
इन्स्टासाठी ना रोशनी
एक असं ते वरती घेतात, आंबे खाली सोडतात.
नुसतं बसा नको, या कर शॉर्टिंग कर.
बसून येतं का टोपता सगळा. काढ फोटो काढ माका ह्याच्यात.
ते बघा जोरदार काम चालू असा आणि श्रावणी हय रोशनी बरोबर फकांडी लावता. रोशनी काय काय पकवता वाटता.
ये काम नहीं करता, ये खाता है,
रोशनी खाताय.
काम नहीं करता ये.
अय रोशनी, ओय
ये काम नहीं करता, खाता है खाली.
गुदगुले होऊचे पण नाही का,
ये सुअर खाता है. <laughs>
डीक पडता त्याचो.
ये तो सुअर खाता है, खाता है सुअर.
तर मित्रांनो ह्यो बघू शकतास, ह्यो नाही म्हणशाल तरी 400 पर्यंत जातलो आंबो ह्यो, म्हणजे वजना 450 पर्यंत जातलोच. तर ही बघा याची पण साईज बघू शकता, ह्यो बघा ह्यो पण तेवढंच जातलो. इंग्लिश शिकला कशाक त्याका पिडतं काय हो.
टाइमपास 2 दिवस गावला नाही ना,
तकडी गावला नाही. हा अकडी उदा ठेवलेला राजू अकडी काढताय बघा वरती चढाना शिकारणी वगैरे बांधून. श्रावणीन झाड पिको आंबो घेतला ना, ह्यो ठेंगारो बघ असं लावलेलं, कारण ह्या फांदीक आंबे होते ना, मग ती जड झाली असती ना तर ती फांदी मोडली असते, त्याच्यामध्ये ठेंगारे लावलेले आहेत. हे आंबे आपटलेले हे बाजूक ठेवलेले आहेत बघा. तुम्ही म्हणताच ना आमच्या पेटीत आपटलेलं येलो तर असं येऊच शकत नाही, कारण हे आंबे त्याच्या क्रेटमध्ये नाही जातले, कारण ह्याचे हे कॅनिंगला जातले, हे परत शॉर्टिंग होतली दगडी जाऊन.
ते कॅनिंगला जाते. पडलेलं पडलं काय नाही, तुम्ही आपटवतात ते तुमच्या दिल्यावर असं. अरे
बघ किती आंबे लागलेत ते. प्लस पहिल्यांदा तुमच्यासाठी आपण ह्या बागेत इला व्हिडिओ करू, कारण आपलं कसं आपल्या वेळ नसतात. आज आंबो पिकलेलो नसल्यामुळे आज आपल्या ही व्हिडिओमध्ये तुमका दाखवूक मिळालेला असा. तर कोणाक समजलं नसत तर मी पुन्हा सांगतोय की आता जो हिरवो आंबो काढलेलो असा तो जर तुमका हिरवो लगेच होयो असा होलसेल दरात तर त्याचो होलसेल रेट पण आपण देतला, होलसेल दरात पण तुमका देतला. आणि पिकलेल्या आंब्याचो पण रेट पूर्णपणे आपण कमी केलेला असा, कशासाठी तर अक्षय तृतीयासाठी, जेणेकरून सगळ्यांका आंबो खाऊक मिळाले. तर तुमची जी काय ऑर्डर असतात तर तुमका जो खाली नंबर दिसता त्याच्यावर कॉल लागलो नाही, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कामाच्या धांदलीत आहे तुम्ही बघितलं असं तर कामाच्या धांदलीत कॉल उचलूक गावत नाही, तर कॉल उचललो नाही गेलो तर काही एक टेन्शन घेऊ नको, व्हॉट्सअपवर मेसेज करून ठेवा. जेव्हा आम्ही कधी फ्री होतो दिवसभरात त्याच्यानंतर तुमका नक्कीच रिप्लाय मिळतलो. आणि पिक्या आंब्याची पण रेट कमी केलेले आहे. 6 डझन पेटी, 5 डझन पेटी, 4.5 डझन पेटी ह्याचे ऑलरेडी रेट कमी केलेले आहेत. पण त्या पेटींमध्ये पण तुम्ही त्यांची क्वांटिटी वाढवता असता तेका तुमका अजूनही कमी रेटमध्ये आपण देतला. आता तुम्ही बघितलंच, ह्याच बागेतलो आंबा आता तुमका अक्षय तृतीयाक मिळणार असा. तर ही व्हिडिओ आधी केलेली असता, तुमका माहीत आहे व्हिडिओ थोडी लेट येता त्याच्यामुळे. तर लवकरात लवकर त्या नंबर का व्हॉट्सअपवर जावा, मेसेज करा, तुमका रेट मिळत. तो रेट फायनल नसतो, त्याच्यामध्ये पण कमी करता येत. तर काय ती ऑर्डर असतात, किती पेटे लागणार काय, त्याच्यावर पण अजून तुमका डिस्काउंट ठरात. तर चला अजून एक थोडा वेळ तुमका दाखवतोय. आणि आपल्या जावचं आता ऑर्डर भरू, त्याच्यामुळे आपण जातलो त्या बागेत. ये हमारा छोटा नेपाली है,
वो कुछ काम नहीं करता है, खाली खाता है.
इस साल वो कुछ काम नहीं करता है. क्रेट आणलाच नाही टाकून.
सॉर्टिंग करू झाले तसं दोस्तीच्या ह्या करून दे, काढून.
हे आता घेऊन तकडीच जाणार ना, तकडीच. रश्मी तू आज इधर ही, हम जा रहे उधर.
माशी वाशी खाने.
माशू आहे उधर, अभी माशू खाएंगे उधर जाके.
माशी लेके आएंगे हाँ.
मित्रांनो माशू म्हणजे काय माहिती आहे, चिकन मासे बिशे या असतात ना, त्याका माशू म्हणतात ही.
चल
तर चला काय करूया, हे आता हेच राहून दे, हे दुपारनंतर हेंका आपण घेऊन जाऊ बोलेरोत ना. तर आता आपण जाऊया तकडी, कारण आता आधी आजची पुण्या मुंबईची जी ऑर्डर होती थोडेफार आंबे पिकले आहेत तर ते घेऊन जाऊया. तर मित्रांनो बघू शकतास 11 वाजलेले आहेत. आता जाऊ का, कारण नंतर 2च्या आधीच आंबे देऊचे लागतात, नंतर आंबे घेत नाही त्याच्यामुळे. श्रावणी काय फोटो बिटो काढता ते
काय फोटो बिटो नाही काढता.
ह्या बागेत श्रावणी चला लागता म्हणून वैताग येता ना, थंयच्या थंय जरा बरा पडता, म्हणून आम्ही येत नाही जास्त करून. नाही तर म्हटलं आज तुमका दाखवूया फायनली. आता कसं तुमच्या मनात पण प्रश्न येता ना की तर घराच्या बाजूक यांची एवढीशीच कलम आहोत, मग यांच्याकडे एवढं आंबो येता काय ना, तर असा नसता. 2-3 बागे मी तुमका बोललेलंच आहे. बघा झाड पिको, झाडावरच पिकलेलो आंबो. तर मी त्या ह्याच्यात पण तुमका बोललेलं आहे की आपले 2-3 बागे असतात आणि त्या बागेतलो मिळून आपण आंबो एकाच ठिकाणी आणतो. आता ह्यो आंबो पण दुपारी तकडी आणतले, त्याच्यानंतर व्यवस्थित साफ वगैरे करून शॉर्टिंग वगैरे करून आपण मग तो पिकत घालतला. आणि आता गरमी एवढी आहे ना, गवतात टाकलाच ना की 2-4 दिवसात त्याका कलर येता, 4 दिवसात. ते बघा हय टाकतले, आमका आता क्रेट कमी पडतले आहेत, गाडी घेऊन जाऊन आता एक्स्ट्रा परत क्रेट आणूचे लागतले आहेत. मित्रांनो बाग कशी वाटली ती सांगा. आता ह्याच्यानंतर आंबे संपले की ह्यो सगळं पतेरो बितेरो काय करणार, एका चरी घालणार, आतमध्ये लेंडी खत, चरी खणून लेंडी खत, त्याच्यानंतर वरती पतेरो आणि त्याच्यानंतर परत माती टाकणार, म्हणजे त्याचा खत होऊन जाताला पावसात. तर ही कामं असतात. मग त्याच्यानंतर ही सगळी कामं नेपाळ्यांकडनं करून घेतली की त्यांका मग टाटा बाय बाय पुढच्या वर्षापर्यंत. मग नंतर एवढी काय कामं नसतात. ते बघा अकडचे सगळे काढून झाले, तर त्या साईडची जी हाती काढणं आपलं चालू असा. गाडी लावला बाहेर सगळी.
अकडी कसे मध्ये काटका बिटका होत ना, त्याच्यामुळे ही गाडी आणलंय नाही, मोठ्या गाडी काय फरक नाही पडत, खही नेवा.
चला तर आता आपण निघालो या बागेत ना. आपले नेपाळी येत ते आंबे काढतले हत आणि मग तासाभरान तकडल्या बागेत घेऊन येतले.
ते काढतले.
तर चला.
आता त्या बागेत जाऊया, आंबे भरूचे आहेत थोडे पिकले आहेत, नाही तर जास्त आज ऑर्डर होती पण जास्त ह्या नाही करता येईल.
हैराण होऊ झाला आज.
दाखव अकडे.
फुल असा जंगल, पूर्ण जंगलच हा.
बघा ही, बघा ही आपण 5 डझनची पेटी भरी होता, पण साईज मोठी असल्यामुळे एक आंबो कमी बसलेलो हा. तर बघू शकतास ही चिटकू फळात, ही चिटकू शॉर्टिंग करून बाजूक केलेलो. ही एक पेटी असा, ही एक पेटी असा. आपण रॅन्डम आंबो उचलला आणि तो आता श्रावणी आई कापता.
हे बघा,
तर बघू शकतास आंबो आतून व्यवस्थित हा. कापून दे माका एक बेस. दुसरी बघा श्रावणी आता आपल्या घ्या करून देता गव्हात लावून, आता मी ती पॅक करून घेता. बोलत जा.
तर हे बघा, कामगार सगळे बागेत असल्या कारणान स्वतः पॅकिंग करताना संकेत. <laughs> मग गरज लागली तर तापण करूच लागता होय की नाही.
नाही, आपल्या सगळी कामं येऊ होई, जरी कामगार नसले तरी आपल्या पावती.
क्लिप मारूक त्यांका मी आत्ताच शिकवलंय, जस्ट <laughs> क्लिप मारू, नाही तर त्यांका आधी काही येत नव्हतं क्लिप बीप मारू.
आता जस्ट म्हणून आता लगेच शिकल्या शिकल्या आधी म्हटलं ह्या करून घेऊया,
आताच शिकले आणि मस्तपैकी क्लिप मारून दाखवतो ते बघा. हा असंच बरोबर केलंस, बरोबर शिकवल्याप्रमाणे करत असा पण
बरोबर ना? मेम साहब पगार भी ज्यादा देना.
नाही. 10,000 उससे ज़्यादा नहीं.
ओके चलेगा,
क्वार्टर मिलेगा, एक क्वार्टर भी मिलेगा रोज.
ओके ओके चलेगा चलेगा, 10,000 चलेगा.
<laughs>
हाँ हाँ
साची लिहू गई नाही तर आम्ही उलटा करू.
नाही नाही, आता हे अकडी पॅक करून लगेच ह्या करून टाकूया, त्याच्यावर कामोटेली.